शंभूल घेऊन जाऊ का? का घेऊन जाऊ? ए राजा, शंभूल घेऊन जाऊ खाली? नाही का बरं? परत घेऊन येतो ना. ए घेऊन येतो की त्याला परत मी. हां, राऊंड मारून घेऊन येतो एक. नाही देवा, अवघड आहे की बाबडे. चाललो त्याला घेऊन मी. चल चला शंभू, चल चाललो घेऊन जाऊ का Kingbabdya? Kingbabdya कसं बघतोय बघतो. घेऊन येतो लगेच जाऊन. हां घेऊन येतो, घेऊ हां घेऊन येतो ना लगेच. हं दहा पंधरा मिनिटात आणतो. हां हां अयो ह्याला म्हणजे ह्याच्यात घेऊनच जायचं नाही, ह्याच्या डोळ्यासमोर नाही ह्याचं पोरग, जस काय मी त्याला ठेवूनच येणार आहे कुठं. Kingbabdya ब- अरे मी घेऊन येतो लगेच. हां रुसू नको, घेऊन येतो ना. अयो येतो येतो घेऊन येतो. चल चाललो मी, चाललो घेऊन त्याला चाललो. कसं आहे पोरगा, बघितलं का? आता राग काढते काय काय माहित. ए बाबा त्याला काय करू नको, ए त्याला घेऊन जात नाही, मारू नको. आयला अवघड आहे खेळ. बबडी हे अरे लगेच घेऊन येतो त्याला, अरे लगेच घेऊन येतो. नको काय करतो, दहा मिनिटात घेऊन येतो. हं एक राऊंड मारून आणतो. घरातले सारे काम यालाच विचारून केले पाहिजेत. पोराला फिरायला घेऊन जायचं याला विचारा, जॉबला जायचं याला विचारा. हिरो तू काय मालक आहे घरचा? अरे मालक आहे घरचा? होय ऐक जरा, ऐक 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 ऐक, अरे ऐक Kingbabdya, रुसू नको रुसू नको, रागू नको, रुसू नको. मी चाललो घेऊन, चाललो चाललो घेऊन Kingbabdya, चाललो घेऊन त्याला मी. काय करायचं ते कर, तुझ्या आईला सांग, जा उठ, जा तुझ्या आईला सांग, मी घेऊन चाललो त्याला, चाललो. चल रे शंभू आपलं, चला शंभू चल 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 आपलं चल. ते बघते मला Kingbabdyaला चिडवायला मजाच येते. पण ऐक बब्या, त्याला पण फिरावं वाटतं. तो कसं रुसतंय, जवळ आले कसं रुसून बसतंय. ऐक ना, फक्त दोन मिनिटाचा राऊंड मारतो. Kingbabdya, बब्या, ऐ ऐक तर, दोन मिनिटाचा राऊंड. अयो Kingbabdya, दोन मिनिटं, अयो अयो दोन मिनिटात येतो माघारी. बब्या, हे Kingbabdya, अरे लगेच येतो, लगेच येतो. त्याला वाटते शंभून त्याच्या पुढून जाऊच नाही कुठं. Kingbabdya, अरे त्याला घेऊन येतो लगेच. अरे काय त्याला फिरावं वाटतं त्याला पण, ते पण तुझ्यासारखंच मांजर आहे की, आपलं ते सॉरी पोरग आहे की. बब्या, ए मी लगेच घेऊन येतो त्याला. हा एक चक्कर मारून येतो बबी. हा एक चक्कर फक्त Kingbabdya, एकच चक्कर मारतो हा त्याला. आयु मला नको मारू बाबा. तुला यायचं का? तू पण चल मग, उठ चल, तू पण चल. अयो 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 बबडे चिडतंय ना, अवघड खेळ आहे बाबा खरंच या पोराचा. चला मी चाललो आता, त्याला घेऊन जात असतो मी. तो कसं <laughs> कालून बघतय. गप, शेपटी गळून पडन एका दिवशी, आणि शेपटी गळालं की माणूसच होते परत. Kingbabdya, बब्या, शेपटी गळाल. हा ए हिरो बबी, शेपटी गळाली ना बबी? ए राजा, शेपटी गळाली एक माणूस होता माहिती का तुला? हो सायंटिस्ट आहे. हो अरे वा, आम्ही पण पुस्तकात ऐकलंय ते, वाचलंय सॉरी. तुला व्हायचं का माणूस? होय माणूसच आहे का तू? <laughs> चल मी येतो त्याला चक्कर मारून येतो. हा बाबा, लगेच येतो. हा बाबा, येऊ का? हे राजा येऊ का? जा, जातच असतो मी घेऊन त्याला.